रिपब्लिकन सेनेच्या वतीने सर्वसामान्यांचे मूलभूत प्रश्न केंद्र शासनाने सोडवले पाहिजेत या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले आहे. केंद्र व राज्य शासनाकडून गावागावात विविध योजनांची माहिती देण्यासाठी रथ फिरवले जात आहेत, मात्र याची अंमलबजावणी होताना दिसत नसल्याचे टीका रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांनी केली आहे.
रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सातारा जिल्ह्याच्या वतीनं सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न हे केंद्र शासन आणि राज्य शासनाने सोडवले पाहिजेत. या मागणीसाठी या ठिकाणी एक दिवसीय धरणा आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये विशेषतः केंद्र सरकार आणि राज्य सरकार सर्वसामान्य जनतेच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अमाप कोट्यवधी रुपये खर्च करून गावोगावी रथ पाठवत आहेत, परंतु त्या रथ पाठवत असताना त्या योजना सर्वसामान्य जनतेला मिळवताना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी सोडवताना मात्र केंद्र शासन आणि राज्य शासन दिसत नाही आहे. आणि त्यामुळं सर्वसामान्य लोकांना ह्या योजना म्हणजे फक्त भूलभुलैया आहे का काय अशी प्रतिक्रिया लोकांच्यामध्ये आहे. अनेक घरकुल योजना सरकार जाहीर करतंय, परंतु वेगवेगळ्या घरकुल योजनेला वेगवेगळा निधी, त्या निधीची पण परिस्थिती अशी आहे की सध्याच्या महागाईच्या निर्देशांकानुसार जर त्या किमती बघितल्या तर त्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबाला घर बांधणं शक्य होत नाही, स्वतः मजुरी करून सुद्धा घर बांधणं शक्य होत नाही. त्यामुळं जास्तीत जास्त सध्याच्या महागाईचा निर्देशांक बघून घरकुलाची रक्कम ठरली पाहिजे. वेगवेगळ्या विहिरीच्या योजना आहेत, त्यांच्यासुद्धा वेगवेगळ्या निधी आहेत. तर जी चार लाखाला आता जी विहीर योजना काढलेली आहे त्याच पद्धतीनं सगळ्या योजनांना चार लाख रुपये विहिरीला निधी मिळाला पाहिजे. त्याचबरोबर घरकुलाला जी जागा दिली जाते ती जागा सरकारच्या मालकीची राहते आणि घरकुल मात्र भोगवटा सत्र म्हणून त्या कुटुंबाचं नाव राहते. आणि त्यामुळं आमची अशी मागणी आहे की ती बेघराचा बेघर लाभार्थ्याला ते कुटुंबाला ती घर दिलेलं आहे, ते घर आणि घराची जी जागा आहे ही त्या कुटुंबाच्या मालकीची झाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याचबरोबर कित्येक दशकं झोपडपट्टी टाकून शहराच्या एका साईडला जमीन साफ करून काही लोक राहिले आहेत, हजारो लोक राहिलेले आहेत आणि वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष राहिल्यानंतर ती जागा शहराच्या मध्यावधी येते आणि शहराच्या मध्यावधी आल्यानंतर त्या जमिनीला भाव आल्यानंतर मात्र त्या झोपडपट्टीधारकांना तिथून हुसकून लावण्याचा प्रयत्न केला जातोय. किंबहुना त्यांना घरकुल द्यायचं झालं तर त्या घरकुलाला लाखो रुपये भरा अशी मागणी केली जाते. आणि त्यामुळं आमची मागणी अशी आहे की सरकारी जागेमध्ये जिथं जिथं झोपडपट्टीधारक आहेत त्या झोपडपट्टीधारकांना त्या जागेवरच मालकी हक्कानं ती जमीन त्यांची केली पाहिजे. महाराष्ट्र शासनानं अतिक्रमण जागा कायम करण्यासाठी दोन हजार पाचचा अध्यादेश काढला, परंतु त्या जी आरचं काय झालं, त्याची अंमलबजावणी का झाली नाही हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. शासन एका बाजूला घोषणा करते आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाही. या सगळ्या प्रवृत्तीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आहे आणि याची अंमलबजावणी तातडीनं व्हावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं करत आहे. त्याचबरोबर सर्वांना रोजगार संधी मिळाली पाहिजे, सर्वांना समान दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्या शिक्षणाचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे, सर्वांना समान आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे, त्या आरोग्य सुविधेचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे, ही मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो आहोत. शासनाने ताबडतोब या प्रश्नावर गांभीर्यानं विचार करावा. निवडणूक डोळ्यापुढे ठेवून जुमलेबाजी करण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेला न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून राज्यकारभार शासनाने करावा, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं भविष्यामध्ये तीव्र स्वरूपाची आंदोलनं नाईलाजास्तव करावी लागतील याची दखल केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं करावी. त्याचबरोबर राज्य सरकारनं दोन हजार पाच मध्ये दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना जाहीर केली. सातारा जिल्ह्यामध्ये दोन हजार सहा पासून आज दोन हजार चोवीस आलं तरी सुद्धा एक गुंठा सुद्धा जमीन ही सबलीकरणासाठी दिली नाही. त्या योजनेचे दरवर्षी लाखो करोड रुपये रिटर्न इतर योजनामध्ये वळवले जातात. याही गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.